नमस्कार, गुड मॉर्निंग महाराष्ट्र या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राची सुरुवात करणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या बातमीनं, कारण अखेर राज्यात बर्ड फ्लूनं शिरकाव दुर्दैवानं केलेला आहे. परभणीच्या मुरुंबा गावातल्या आठशे कोंबड्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळेच झाल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाला आता प्राप्त झालेला आहे. जिल्हाधिकारी दीपक मुगळीकर यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. त्यामुळे मुरुंबा गावच्या एका किलोमीटर परिसरातल्या दहा हजार कोंबड्या आता नष्ट करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. तर गावाच्या दहा किलोमीटरवरच्या परिसरात कुक्कुट पक्ष्यांची खरेदी, विक्री तसंच वाहतुकीवर देखील बंदी घालण्यात आलेली आहे. मुरुंबा गावात प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून गावात सर्वेक्षणाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पशुसंवर्धन विभागाचं पथक तिथे तळ ठोकून आहे. तर जिल्हाधिकारी दीपक मुगळीकर यांनी या संदर्भातली घोषणा केली आणि याच संदर्भात आम्ही काही वेळांपूर्वीच परभणीचे जिल्हाधिकारी दीपक मुगळीकर यांच्याकडून देखील माहिती जाणून घेतली, त्यांच्याशी संवाद आम्ही साधला होता. ते नेमकं या पार्श्वभूमीवर काय म्हणालेले आहेत तेही आपण पुन्हा एकदा ऐकूया.
परभणीपासून मुरुंबा हे गाव साधारणपणे आठ ते नऊ किलोमीटर अंतरावरती आहे आणि तिथे बचत गटाच्या माध्यमातून काही पोल्ट्री फार्म्स उभे करण्यात आलेले होते आणि त्या ठिकाणी जवळपास आठ ते नऊ हजार पक्षी त्या ठिकाणी होते. दोन दिवसापूर्वी या पक्ष्यांपैकी आठशे पक्ष्यांचा मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी आणि पशुवैद्य वैद्यकीय महाविद्यालयाचे प्राचार्य यांनी त्या ठिकाणी जाऊन सॅम्पल्स घेतले, ते पाठवले. त्याचा रिझल्ट काल प्राप्त झाल्यानंतर असं निष्पन्न झालं की त्या पक्ष्यांचा मृत्यू बर्ड फ्लूमुळे झालेला आहे.
हं.
त्यानंतर प्रशासनाने ते गाव इन्फेक्टेड झोन म्हणून जाहीर केलेलं आहे आणि त्या गाव आणि त्या परिसरातल्या एक किलोमीटर मधले पक्षी नष्ट करण्याचे आदेश दिलेले आहेत. ही सगळी कारवाई आम्ही आज करून घेणार आहोत.
हं, हं.
त्यानंतर दहा किलोमीटरच्या परिसरामध्ये प्रतिबंधित क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पक्षाच्या आवागमनाला, खरेदी विक्रीला आणि ने आणीला प्रतिबंध करण्यात आलेला आहे आणि मुरुंबा गाव हे सुद्धा प्रतिबंधित क्षेत्र म्हणून जाहीर करून त्या गावामध्ये वैद्य वैद्यकीय पथक तैनात केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून लोकांच्या तपासणी देखील चालू करण्यात आलेल्या आहेत.
हं, हं.
परंतु मी या ठिकाणी हे नमूद करू इच्छितो की बर्ड फ्लू हा जो डिसीज आहे तो पक्ष्यांकडून माणसांकडे संक्रमित होत नसल्यामुळे आपण घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाहीये.
हं. हं, हं, हं.
परंतु खबरदारीचा उपाय म्हणून आपण सगळे उपाययोजना करून घेतलेल्या आहेत आणि जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत त्या ताबडतोब रिपोर्ट कराव्यात असं जाहीर आवाहन आणि अशा सूचना संपूर्ण जिल्ह्यामध्ये दिलेल्या आहेत.
हो. हं.
काल संध्याकाळी कोपटा या गावामध्ये सुद्धा अशी काही घटना घडल्याचं निदर्शनाला आलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्या गावात सुद्धा आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना करतो आहोत आणि नागरिकांना देखील खबरदारीच्या उपाययोजना घेण्याचं आवाहन केलेलं आहे आणि नागरिकांची देखील तपासणी आपण करतो.
हां.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.